अपप्रचार करणारे देशाचे शत्रू, पंतप्रधान मोदींनी विरोधकांना सुनावलं. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आणणार, मुख्यमंत्री शिंदे यांना विश्वास. मुंबईवर मोदींचे अनंत उपकार, विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. सारसबागेत दणक्यात गणेश पूजन. सारसबागेत मुसलमानांच्या घुसखोरीचा सामूहिक निषेध. पुण्यात शेकडो हिंदू सारसबागेत एकवटले. विशाळगडाला अपवित्र होऊ देणार नाही, संभाजीराजेंचा इशारा. कोल्हापुरात 29 जुलैपर्यंत जमावबंदी. जरांगेंचं 20 जुलैला उपोषण. ओबीसीतून आरक्षण द्या, नाहीतर उमेदवार पाडणारच, जरांगे यांचा संभाजीनगरात इशारा. पाटील हरले, दळवी चिखलात लोळले. शकाबच्या जयंत पाटलांच्या पराभवानंतर जल्लोष. शिवसेना आमदार महेंद्र दळवींकडून आनंद व्यक्त. शाही लग्न सोहळ्यात पंतप्रधान मोदी, अनंत राधिकाला मोदींनी दिले शुभाशीर्वाद.